नमस्कार, तुमचं सर्वांचं मी स्वागत करतोय आपल्या चॅनलवरती. बघा, एक महाराष्ट्राचं सगळ्यात मोठं दुर्दैव म्हणजे शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळणं आणि त्यानंतर त्याचं राजकारण होणं. महाराजांचा पुतळा कोसळला याच्यापेक्षा मोठं दुःख आणि एक मोठं दुर्दैव असं वाटतंय की त्यांच्यावरती इथं महाराष्ट्रामध्ये राजकारण हे राजकीय लोकं करत आहेत आणि राजकारणामध्ये आपली पोळी भाजायचा प्रयत्न हा यांच्याकडनं वारंवार होतोय. ह्या गोष्टी आपल्याला नाकारता येत नाहीत. असो, बघा आता जे याच गोष्टीवरती याच प्रकरणावरती युतीनं सांगितलेलं आहे की जे दोषी आहेत त्यांच्यावरती गुन्हा दाखल झालेला आहे, त्यांना कठोर शिक्षा होईलच. पण याच्या माध्यमातून नेमकं यांना साध्य करायचं काय? आतापर्यंत शिवरायांच्या पुतळ्याची जर गोष्ट झाली तर अमरावतीमधून शिवरायांचा पुतळा हटवायचं काम हे काँग्रेसने केले होते. त्यामध्ये ठाकूर, यशोमती ठाकूर जे आहे अमरावतीच्या खासदार होत्या, पालकमंत्री होत्या, त्यांनी हे करून आणलंय. त्यानंतर कर्नाटकामध्ये तोच प्रकार घडला होता. म्हणजे शिवरायांचा पुतळा बघा, ज्या महाराष्ट्राचं शिवराय हे दैवत आहे, जे महाराष्ट्राला शिवरायामुळं ओळख आहे, आपल्या घरापुढे तुळस आणि मंदिरावरती कळस हे शिवरायामुळं आहेत, हे सर्व आपण छाती ठोकून सांगतो. पण त्यांच्याच पुतळ्याला महाराष्ट्रामध्ये जागा मिळत नाही, जागा मागावी लागते आणि ते पुतळा हा पुतळ्याला परवानगी घ्यावी लागते, परवानगीशिवाय पुतळा कुठं उभारू शकत नाही. ह्या गोष्टी असो, पण असे कृत्य केले. त्यानंतर या म राजकोटच्या घटनेवरून एवढं राजकारण तापवायचा प्रयत्न झाला आहे. त्यामध्ये चक्क Sanjay Raut म्हणजेच सकाळचा नऊचा भांडूपचा भोंगा म्हणजेच उबीटीचा एक संपादक सामन्याचा खासदार, तो म्हणतो की महाराष्ट्र पेटून का उठला नाही? म्हणजे नेमकं यांना महाराष्ट्र पेटवायचं आहे का? कारण यांचे जे सरदार आहेत शरद पवार, हे म्हणतात वारंवार की महाराष्ट्राचा मणिपूर होतोय, महाराष्ट्राचं बिहार होतोय. हे नेमकं बिहार मणिपूर होतंय कुठं त्यांनी सांगावं महाराष्ट्राला. आणि एक हा जो मुद्दा आहे हा संवेदनशील मुद्दा आहे, एक जिव्हाळ्याचा भावनेचा मुद्दा आहे. कारण एक महाराष्ट्राचं आराध्य दैवत याची इथे विटंबना होते, तर ह्याला संवेदन पद्धतीनं न हाताळता याचं राजकारण करत आहेत, हेच सगळ्यात मोठं दुर्दैव आहे. आणि त्यानंतर बघा, महाराष्ट्र पेटून का उठला नाही असं वक्तव्य सामन्यामध्ये ते करतात. त्यानंतर या सर्व गोष्टीची तुलना ते औरंगजेबाशी करतात, हे सगळ्यात मोठं दुःख आहे. आणि वारंवार जनतेला हाही प्रश्न पडतो की नेमकं Sanjay Raut यांना औरंगजेबासोबत इतरांचे नाव जोडून त्यांना औरंगजेब प्रेम दाखवायचं आहे का?
इथं हा एक मुद्दा येतो. आता हद्द तर त्यावेळेस होते, डोळ्यावरती विभूती लावून भगवा गळ्याला गुंडाळून जे माजी खासदार, संभाजीनगरचे माजी खासदार चंद्रकांत खैर साहेब यांचं जे वक्तव्य आहे ते वक्तव्य जर ऐकलं किंवा जे वाचलं तर असं वाटतंय येड्याच्या हातामध्ये वाडं द्यायचं काम हे झाले होते. पण शिंदे साहेबांनी खरंच ते तो पक्ष सोडून ते बाहेर आले, ते ह्याच कारणामुळे आले, ह्याच महाराष्ट्रद्रोहामुळे आले. कारण ज्या जमातीला फक्त दंगली घडवाव्या वाटतात, जी जमात फक्त दंगलीवरती विश्वास ठेवते, ती जमात फक्त अशांतता पसरवायचे काम करते, त्यापासून शिंदे साहेबांनी आपला पक्ष किंवा आपले लोक घेऊन ते बाहेर आले. हे सच्चा शिवसैनिक बाहेर पडला हे याच कारणामुळे पडला की काय असं पण या ठिकाणी वाटतंय. कारण चंद्रकांत खैरचं जे स्टेटमेंट आहे, त्यांनी ते बोलले ते खूप विचार करण्यासारखं आहे आणि खूप चिंताजनक आणि संतापजनक आहे. महाराष्ट्र सरकारच्या विरोधामध्ये दंगली झाल्या पाहिजेत हे त्यांचं वाक्य आहे. बघा प्रकरण समजून घ्या काय आहे ते. लहान सहान गोष्टीमुळं लहान लहान पुतळ्याची ज्यावेळेस विटंबना होते त्यावेळेस दंगली होतात आणि सरकारच्या विरोधामध्ये लोकांचा रोष असतात आणि लोक हे दंगली करतात शासनाच्या विरोधामध्ये. पण यामध्ये त्यांना असं वाटतं की ह्या बाबतीमध्ये सगळ्यात मोठा पुतळा ज्याची आस्था हे सर्वाची सर्व धर्मियांची हे शिवरायांसोबत ऑटोमॅटिक होते. कारण महाराष्ट्रामधील लहान बाळाला असं सांगावं लागत नाही की तो शिवराय शिवराय कोण होते ते, कारण सर्वांमध्ये सर्व जातीमध्ये हे शिवराय हे लहानपणापासून रुजलेले आहेत. आणि यामध्येच जर ते असं बोलतात म्हणजे याच शिवरायांच्या महाराष्ट्राला त्यांना पेटवायचं, दंगली घडवायच्या, हे अशी वक्तव्य करतात ते. आणि या ठिकाणी एक प्रश्न पडतो, कारण जो मुद्दा संवेदनशील पद्धतीनं हाताळायला पाहिजे की महाराष्ट्रामध्ये या विषयावरून गदारोळ व्हायला नको आहे, दंगली व्हायला नको आहेत, महाराष्ट्र पेटायला नको आहे, यांच्याकडे यांचा कल पाहिजे. पण यांचा कल यांच्याकडे नसून यांचा कल हा दंगली पेटवण्यामध्ये आहे की काय, यांची वृत्ती आता समोर येत आहे. आणि एक प्रश्न असा पडतोय, तो प्रश्न म्हणजे काय, नेमके यांना दुःख कोणत्या गोष्टीचं वाटतंय? दुःख पुतळा पडलेलं वाटतंय की महाराष्ट्र पेटून उठला का नाही, किंवा महाराष्ट्र पेटला का नाही, महाराष्ट्र पेटायला पाहिजे होता याचं वाटतंय? प्रश्न पडतोय इथं. जर महाराष्ट्र महाराष्ट्राचं दैवत आहे, त्या पुतळा पडला दुःख असलं असतं तर यांचं आंदोलन खूप वेगळं असलं असतं, यांनी याचं राजकारण कधीच केलं नसतं. मग यांना दुःख नेमकं हेच वाटतंय. आणि याच्या पाठीमागून एक गोष्ट अशी वाटायला लागते यावेळेस, असा संशय येतो ही महाराष्ट्र पेटवण्यासाठी किंवा दंगली घडवण्यासाठीच जर हे काही अट्टहास केला नसेल. निलेश राणे म्हणतात की वैभव नाईक यांनी हे प्रकरण केलं असावं, कारण संयोजित जागेमध्ये त्या जागेवरती राजकोटला अवघ्या पंधरा मिनिटामध्ये हे वैभव नाईक पोचले होते. कारण त्या ठिकाणातून वैभव नाईकचं गाव कणकवली हे पन्नास किलोमीटर अंतरावरती होतं. आणि दुसरी गोष्ट, त्या ठिकाणी कुठलीही सुनियोजित किंवा नियोजित त्या ठिकाणी यांची सभा कोणतीच नव्हती. मग अशा वेळेस वैभव नाईक की पंधरा मिनिटामध्ये ते कसं पोचले आणि त्यांना हे कसं कळालं, यांचा हा खडा सवाल निलेश राणेने केला. त्यांनी परत सांगितलं की याचा प्रकरणाचा पूर्णपणे तपास मी करून परत मांडेन. म्हणजे हे जे प्रकरण आहे आणि वैभव नाईक जे आहेत ते उद्धव ठाकरे गटांचे हे आमदार आहेत. एकूणच हे सर्व गोष्टी पाहिल्या, घटनाक्रम पाहिले, पूर्ण मुद्दे बघितले तर निष्कर्ष फक्त एवढाच निघतो. तो निष्कर्ष म्हणजे की ह्या दंगली घडवण्यासाठी किंवा लोकांना पेटवण्यासाठी एक राजकीय उलथापालथ करण्यासाठी तर हा प्रयत्न झाला नसेल. आणि हसून त्यावेळेस येतं मित्रांनो की एवढं करूनही महाविकास आघाडी मुंबईला एक मोर्चा काढते, जोडो जोडा मारो, जे त्यांचं आंदोलन होतं ते होतं जोडा मारो आंदोलन. हे आंदोलनाचा नेमका अर्थ काय? आता नेमकं जोडे लोकांनी मारायचं कोणाला? लोकांनी जोडे मारले पाहिजे कोणाला? सरकारला की ह्या ढोंगी लोकांना? कारण नेहमी मनामध्ये वारंवार एकच प्रश्न परत रेंगाळतो, पण ज्या लोकांना महाराष्ट्र शांत ठेवायचा नाही मग ते आव काय आणतात? आता याचं एक उत्तर उदाहरण ऐकून घ्या. कलकत्ता पूर्ण पेटला आहे त्या डॉक्टरच्या हत्येमुळं, त्यावरती ही मंडळी चुपच आहे. यशस्वी शिंदे यांचं हत्या झाली यावरती मंडळी चुप आहे. कारण ह्या दोन्ही गोष्टी हे पोषक आहेत या आघाडीला. कारण पश्चिम बंगालची जे मुख्यमंत्री बॅनर्जी आणि जे महाराष्ट्रामधील शिंदेच्या हत्याकांडामधील जो आरोपी आहे गोलटोपीवाला, त्यामुळं फक्त मताच्या राजकारणामुळं ह्या गोष्टी लोक करत नसावेत. आणि पुढला मुद्दा आहे, जर यांना एवढा महाराष्ट्राचा पुळका असला असता तर महाराष्ट्राला त्यांनी कुठल्या ज्वलंत प्रश्नावर त्यांनी आंदोलन करायला पाहिजे होतं. पण ज्वलंत प्रश्न न हाताळता, विकासाचे मुद्दे न हाताळता, एक विरोधी पक्ष म्हणून यांचं कार्य कुठलं आहे ते कार्य न करता हे फक्त लोकांना भडकावायचे कामं कुठून होतील त्यात बरोबर ते हात घालत आहेत. ते बलात्कारच्या घटना असतील किंवा शिवरायांचा पुतळा असेल, कारण ह्या दोन्ही ठिकाणी लोक लोकांचे इमोशन्स जोडलेले आहेत आणि त्याचा फायदा घेऊन हे भडकावायची कामं हे करत आहेत. लोक आता सुज्ञ आहेत, लोकांना समजतंय नेमकं चाललंय काय, त्यामुळे लोकंसुद्धा यांना आपली पाठ फिरवत आहेत. आता माझा प्रश्न तुम्हाला आहे दोस्तांनो, माझा प्रश्न पूर्ण महाराष्ट्राला आहे.
अहो, ह्या लोकांना दुःख कोण्या गोष्टीचं आहे? पुतळा पडलाय, दुःख त्यांना याचं आहे की महाराष्ट्रामध्ये दंगली पेटल्या नाहीत किंवा महाराष्ट्र पेटला नाही याचं आहे. तुमचं एकूणच या विषयावरती मत काय, तुमचं ओपिनियन काय, नक्कीच आम्हाला कमेंट करा आणि एक चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ पसरवा. नमस्कार, जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र.